विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला police bharati दोन हजार चोवीस याकरिता एकूण किती फॉर्म आले आहेत याविषयी माहिती घ्यायची आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि तुम्हाला काही डाऊट असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल की यापेक्षा जास्त फॉर्म आले असेल ते देखील आपण खाली विद्यार्थी मित्रांनो नक्कीच खाली कमेंट करू शकतात. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आजचा व्हिडिओ आपण विद्यार्थी मित्रांनो बनवला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील लगेचच सबस्क्राईब करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही आता फॉर्म संख्या विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. सर्वात पहिल्यांदा आहे सोलापूर ग्रामीण, तर याला विद्यार्थी मित्रांनो चौदाशे प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर पुणे ग्रामीण याकरिता अकरा हजार प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर मीरा भाईंदर याकरिता अकराशे प्लस अर्ज आहेत. त्यानंतर मुंबई कारागृह याकरिता अडतीस हजार प्लस अर्ज विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आले आहेत. त्यानंतर ठाणे ग्रामीण याकरिता सहा हजार शंभर प्लस अर्ज विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आले आहेत. आपण जर शेवटचा फॉर्म भरला असेल आणि आपल्याला जर आकडा माहीत असेल तर तो देखील विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करा, बाकी विद्यार्थ्यांना हेल्प होईल. तसेच लक्षात घ्या, आपल्याला पोलीस भरतीची जर तयारी करत असाल तर आपल्याकरिता आपण स्पेशली पन्नास टेस्ट डिझाईन केले आहेत. प्रत्येकी पंचवीस प्रश्न असणार आहेत. एकूण बाराशे पन्नास प्लस प्रश्न या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. त्यासोबत चालू घडामोडी देखील आहेत. जून दोन हजार बावीस ते आत्तापर्यंतच्या म्हणजे जवळपास फेब्रुवारी आणि पुढील जे मंथ आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल फ्रीमध्ये. प्राईस आहे वन फोर्टी नाईन. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. जेवढंही मटेरियल जे आहे ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात विद्यार्थी मित्रांनो भेटून जाईल. तर आता पुढे जायचं आहे. त्यानंतर नागपूर ग्रामीण बघतोय आपण. नागपूर ग्रामीणला चार हजार आठशे प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर मीरा भाईंदर दोन हजार प्लस अर्ज, रायगडला आठ हजार पाचशे प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर सी पी मुंबई ऐंशी हजार प्लस अर्ज, त्यानंतर एस पी परभणी चौदाशे प्लस अर्ज या ठिकाणी आले आहेत. त्यानंतर एस पी बीडकरिता चौदाशे प्लस अर्ज आहेत. छत्रपती संभाजीनगर कारागृह याकरिता अठरा हजार प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर पिंपरी चिंचवडकरिता तीन हजार पाचशे प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर पुणे कारागृहाला एकवीस हजार प्लस अर्ज, त्यानंतर S R P F Hingoli याकरिता आठ हजार प्लस अर्ज या ठिकाणी आले आहेत. त्यानंतर S R P F Amravati दहा हजार प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर नागपूर कारागृह सोळा हजार प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर अमरावती ग्रामीण सात हजार पाचशे प्लस अर्ज, त्यानंतर S R P F Dhule सात हजार पाचशे अर्ज आणि S R P F Chandrapur चार हजार प्लस अर्ज आले आहेत. आपण यापैकी कोणत्या ठिकाणी फॉर्म भरला आहेत खाली विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करू शकतात. तसेच आपणाला जर Question Bank हवी असेल, टेस्ट सिरीज हवी असेल तर नक्की परचेस करा आणि तयारीला सुरुवात करा. आपण आपल्या चॅनलवर यापुढे प्लेलिस्ट देखील तयार करणार आहोत, ज्यावर आपण डेली पंचवीस क्वेश्चनचा विद्यार्थी मित्रांनो सराव करणार आहोत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.